फोन करायला सांगितलं.
फोनला
रिक्षावाल्याला. काकी, कोणाला फोन करायला?
बाबूचा फोन घेऊन ये ना, बाबूचा फोन घेऊन ये, तिकडे आत आहे.
रिक्षा. पप्पा, माझा थ्रोईंग मस्त झाला बघा तर.
दगड लागेल कुठेतरी.
ओ, इकडे घासच मार.
आपण आज सकाळीच आलो मुंबईवरून परत. डबल टिबल फेरी झाली आपली, मुंबई गाव मुंबई गाव. आता आपल्याला जायचं आहे फिरायला राजापूरला. कोणाकडे कशासाठी ते दा समजेल तुम्हालाच, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की व्हिडिओ तुम्हाला आवडेल. चला आता निघूया, थोड्या वेळात रिक्षा येईल आपली. रिक्षा आली का जाऊ, रिक्षा सांगितलं.
त्याची वेगळी आणि माझी वेगळी.
आता सुरू झालं यार, मग सुरूच नव्हतं. रिक्षाची वाट बघून बघून खाली आलो स्टॉपवर.
कसं धावते.
शुभू हाय, सगळे
आज शुभू पोरगी बनली आहे. टिकली लावून.
शुभू पोरगी म्हणले, टिकली लावल्या, चंद्रकोर लावले शुभूनी.
हम्म.
हा इकडे चायनीज मंचुरियनचं सुरू झालंय. श्री लक्ष्मीकांत प्रसन्न, चांगली गोष्ट आहे.
मारू का
अशीच दुकानं सुरू झाली पाहिजेत गावागावात.
कोण येते ते बघा.
लांजाला जायची गरज लागली नाही पाहिजे. हां, बाईक आले, स्कूटी आहे, स्कूटी आहे.
हाय कर, हाय.
चला लांब पकड. हां असं दीदीला बोल हाय कर.
हाय कर. कसं असं कर दीदी, असं कर दीदी, असं कर.
दीदी
बोल ना पटपट आहे. त्याची वेगळी आहे आणि माझी हा.
इथून येते. हे बघ पॉपकॉर्न घेऊया, पॉपकॉर्न नाही, पॉपकॉर्न घेऊ
रुपयाचा द्या.
पकडीला.
ना. आणि पैसे काढा, पैसे.
हां काय?
पाच रुपयाचा.
हेच आहेत का?
हा येत आहेत. एवढी हां गाडीत बस तोपर्यंत आलो मी. स्वीट घ्यायला आलो. मोदक कसे आहेत? हा
पॅकेट आहे ना.
त्याच्यातून पाऊस येणार आहे.
रिक्षा भेटली आपल्याला. सगळे बसते. ती बघा आई खाते, पॉपकॉर्न खाते. भाऊ कुठेतरी गेलेत, वॉशरूमला गेलेत. आले का निघू आपण.
मध्ये अरे माझ्या मांडीवर, अरे इकडे कर ना पाय.
हा बस.
म्हणजे असे पाठी टाकून ना. हा, टाक. एक पाठी. हा. म्हणजे झोपलीस तरी चालेल.
फक्त जास्त जोर नको लावू.
नाही आता बघ स्पीड ब्रेकर चालू होतं. One two three four five.
धड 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 धड.
बाई रात्रीचे खतरनाक होते.
चला रिक्षा निघाली आपली.
आता लागूनच आहे ना.
हां, बाहेर लाव.
हा अन्नू
काय नाश्ता करताय की
घरी चला.
घरी जाऊया.
नंतर करून जाऊया. त्यांना चालू आहे, त्यांना चालू तेच देत होता.
हा त्यांना
चला फायनली गुरुमाऊली हॉटेलजवळ आलोत.
नाही बोलले का तुम्ही आला का नाही तर आलं म्हणून बोलले.
पप्पू आलाय.
मी म्हणे कधी चुका होते म्हणून बोलले.
हा
म्हणजे वेळ किती आता तिकडे गाडी नाही ना,
प्रकाश काल आपल्याबरोबर आला मुंबईवरून.
तरी आले आणि वहिनी आहेत ना, म्हणलं गौरी आणतील वहिनी, आपण जाऊया.
नाही राहिलं सकाळ सकाळच बोललो आता राहिलं काय
हो चला, हे पडशील नाही
चला चला घरी जाऊया.
गाडी नाही भेटली, कुठं नाही भेटली कोणाची.
काय ना.
नाही दादाकडे नाही.
हो गणपती आलाच काय? आम्ही बटर खाणार
हा
तिकडे काम करत होतो.
हा
भाकऱ्या भात चपात्या भात ते त्यांना दे.
बॅक साईड आहे ते हॉटेल तिकडे आहे.
तर माणसं गण आता ह्यांचे गणपती ना
आपण
हे लॉ लॉज आहे
हो
राजापूरला शोला आलेलो तर तिकडे थांबलो होतो.
हा एस टी लॉज होती. नाही एस टीला तर सोडलं सगळं सकाळी सकाळी गेले असते मला. मला लवकर लवकर उठून नाही म्हणून बोलत होतो.
हो
आम्ही एस टी पकडत एस टीच वाढवतो.
बरी गौरीच आहे ना, काहीतरी आई मावले विचार जेवण तिकडून येणार आहे, तिकडे मी जेवण करू.
तसं काढणार तो. आम्ही आम्ही इथे बसतो झाडाकडे. मी म्हणत आलो होतो मी
हा
आता वरती थोडं आता कवर झाला ना, मी तो जागा वरती बोलतो मला वाटतं म्हणजे रिसॉर्टच बसतो
हा
म्हणून हा रस्ता केलेला आहे.
थांबा दाखवतो.
पडले असेल लांबडे घेतो, नाही तर नाही.
हा आहे ना.
म्हणजे तू काढून गेला ना, तू बोला ना
फायनली पोचलो
हो
सकाळी आपण गेला ना, नंतर काढून तो पण काय हात लावत नाही कोणाला.
आहोत आपण घरी. तर
नाही पण हे नंबरिंग करून ठेवतात ना मग कसं असेल तर.
नवीनच बंगला बांधला आहे त्यांनी. प्रकाशच्या सासरवाडीला आलो आपण.
हा इकडे हे करतात.
प्रकाशचं घर पुनसलं आहे, हे राजापूर.
बघ माझं माझं घर बघ,
बघ बघितलं म्हणून घेऊन गेलो तुला.
आणि कुठे आली
देऊळ आहे ते.
माझं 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 घर
ती? बघ काकी आली.
ते महापुरुष पाहिलं
ती बघ कोण आली, कोण आली, <laughs> कोण आहे?
पाणी आहे.
चल या, तू चप्पल
अगं वरती आहे.
काकीला बघितले ना, हा ते आणि इथे इथे कडे हे आहे.
आतमध्येच काढ. या हम्म इथे.
चप्पल बिप्पल काढा. कोणाच्या घरी आली?
काकींच्या आला ना.
काल यायला हवं होतं.
काल काल आज आलो आम्ही.
हा आज आलो, आज आलो आणि आलो तसेच आलो.
आज आलास मुंबईवरून. कालच्या यांच्या युट्यूबला गेल्या असता आमच्या भजनाच्या अडचणी. ओय, ओ मॅडम, कोणाच्या घरी आली? कोणाच्या घरी आली? आयुष लाईट लाव रे बाबा, आपल्याला कुठे काय माहिती.
सर्व लावलं.
नाही, मी पण आत्ताच खाली जस्ट आले.
तुला लाईट लावला
इकडे गणपती बाप्पा बसले.
काय ते येईल युट्यूबला.
आयुष देवाची लाव. तू आधी मित्र आहेस आणि त्याला मांजरास तू हात लावायला दाखवतोस.
तिकडे
राहू दे वहिनी, कशाला लाईट.
नाही असं नाही.
मला पण नाही बाबा तू अजून भीत तुमचं
अच्छा हे असे वाले आहेत. अरे लो लाईट पण त्या वाले आहेत, टच वाले.
काय टचवाले. हा हर्षद, लाईट कुठे आहे? हा बहिणीचा पोरगा.
हा
एक दादरवाले आत्ताच गेली.
अर्णवला
मम्मी
हा म्याव कोणाची आहे? दादाची.
पंखाच लावते पण पन्नास लाईटला लावशील तेव्हा पंखा समजेल.
रिमोट नाही लावत, रिमोट लावतो.
हा अनुपमच्या बरोबर.
ए इकडे नको चढू.
हे कुठे करते इथे बस.
इथे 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 बसते, इथे बसते.
आम्ही आज गाऊन घातली त्याला.
मी
असं घातलं ना, तीन वाजले झोप आहे.
हा
आणि आता दुपारी झाल्या एक वाजता आंघोळ केली. त्याच्यामुळे जेवायचं म्हटलं आता तो राहू दे, गाऊनच घातला. म्हणजे ते खालच्या घरी पूजेला गेले. बाबांना घेऊन यायचं ना.
बाबांना सांगितलं होतं चला म्हणून, तो बोलतात नको राहू दे, तुम्ही जाताय जावं.
त्यांना विचारलं, बोलू चला. नको तुम्ही जाताय जावा.
जाणून हे जाणं झाले.
जानू पण आहे, जानूला विचारलं.
किचन किचन
इथे आहे, ये इथे आहे.
आहे ना तिथे.
तुला नाही जमणार, थांब मी मी करते. हा तू फक्त मोदक ठेवा जय जय बाप्पाला.
कसं झालं?
हा
हो.
हो, गेट खोलला गेला.
ते करताय आई, अगं धावू नकोस तू.
जे जे बाबा पायाची इथे ठेवा. हा जे जे करा.
हां, जय जय करा.
हा, असंच राहू दे ना.
हम्म.
ए तुम्ही दोघांनी पण पाया पडून घ्या रे.
भरलान बघ कसे आहेत
खाली बोलायच्या खाली हो, बोलायच्या खाली.
काय
मोदक, भरलान बघ कसे आहेत. सर्व ठेवायचे ते नाही.
जावा पाया पडा.
हां, काय बडा, चला
बस.
सावकाश पायावर टाका, पायावर टाका.
मला खाऊ आणले की नाही? मला मला खाऊ आणले की नाही?
हा पप्पा आणलाय.
हम्म.
हा,
येऊन जाऊन येऊन जाऊन त्यांच्याकडे.
तिथं होते.
ए, चला ते तुला घर दाखवते, चल आपण चहा पिऊया. मी पण चहा प्यायला जातो कुठे? ओ हर्षदादांचा मावशी काका कोणाला तरी घेऊन येत आहेत. मी तिथून स्टार्ट करूया. आमचं घर बघा तू. हम्म.
वहिनी घर फिरवतायत.
पण ते आम्हाला तिथे बटणं बिटणं कुठली ती बाई कळणार नाही.
ते राहू दे.
ये.
लाईटला करे.
सगळं आयुषला माहिती.
आयुष नाही.
आयुषला सगळं माहिती असेल ना.
अरे त्यांना काम काय आहे, दिवसभर ते घरघरच फिरत असतात.
ए हे बाई.
हा, चढ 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 चढ. आमच्या मनुताईचा रूम.
अच्छा,
ते आता वर्षाने येईल तो परत जाईल.
पार्टिशन आहे का?
हे बघ, ही राणी
हा, जागा आहे बसायला वगैरे.
बसायला होतं.
हा, अभ्यास करायला वगैरे,
तिचं हे इथे काय नाही काय काम असतं ना.
पप्पा ये दे जा.
नको ना, आता नको खाऊ, नंतर खाऊया. ते बघ आता बघ
अभ्यास करायला वगैरे.
हा
दाखवतात माव आहे अजून माव त्यांच्याकडे.
हा, मग थोडीशी नाही ना
हा,
ही आता किती एक
सहा सहा वर्ष येणार आता नंतर.
साफसफाई किती करायला लागत असेल.
हम्म.
बसायला पण जागा किती होते ना.
हे घरात कोण असतं, दोन टाकले आम्ही आहेत म्हणून जरा घर भरलेलं वाटतं.
हम्म.
ही पोरं आहेत म्हणून, नाहीतर काय नाही.
टिकले.
टिकल्या लावले आजी.
या ये राणी.
चुकू तुला
इकडे देवघर आहे.
या पाटील पण.
हे
अच्छा देव
खोलू काय?
नको
नको ते.
नको
नको नको
मला नाही जमत.
तू तू खोल, आम्हाला बोल.
नको, राहू दे
नको नको.
सगळं तुम्ही करू.
नाही करणार.
राहू दे.
बाकी हे त्यांनी दरवाजे पूर्ण
मस्त केलंय.
हम्म.
सागवानाचे बनवून घेतले नाही का?
हा.
हा
पूर्ण तो बघ पुढचा दरवाजा बघ,
हम्म, स्टार्टिंग
स्वतः बनवून. हा
वहिनी एवढाच मला पाहिजे होता ना किचन. किचन मला मोठा पाहिजे, किचन मला मोठा पाहिजे.
मोठा काय एवढा जरी अभि भाऊ एवढा जरी मी म्हटलं असला तरी बस मला.
तरी बस झाला.
हा म्हटलं केवढा आता सगळीकडे पसार आहे, म्हणजे ते नैवेद्याचं नैवेद्याचं ठेवलेलं आहे ते हे म्हणून.
हम्म. फोन वाजतोय बघा.
बरं आहे सामान म्हणजे
हे ह्याच जिन्नसाचा सगळा रामायण.
हा नाही, इकडे चिमण्या आहेत.
अगं येतात त्या चिमण्या.
हा आहे.
त्या काय कितीतरी आहेत.
हा ये ते भांडी कपडे.
बघ चिव चिव.
चिव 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 चिव.
हा रूम पहिला पहिले इथे आहे.
हा
हे पहिलं घर.
वर भरपूर वर्ष राहिले,
जुनं घर आहे काय?
नाही नाही, ह्याच्यापेक्षा माधवी एक इथे मेन घर होतं आमचं
पाच वर्ष राहिलं, पाच वर्ष राहिलं, पाच वर्ष. हा इथे मी मेन घर होता पहिला.
हा
तेव्हाच, अभि भाऊंना माहिती असेल,
हा आवीला माहिती आहे,
हां,
तेव्हाच इथे घर होतं.
आवीला आलो म्हणजे
आणि हे लाकडखाना होता ह्यांचा.
हा
म्हणजे
वीसला वीसला
ही बॅक
माणसं, गडी
कोविड झाला
साईड आहे
माणसं,
आणि कोरोना झाला ना,
घराची.
बाई गडी माणसं, हत्यारं बागेची सर्व ना, ते
ते ते संपलं,
हा
त्याच्यासाठी हे बांधलेलं.
बांधलं साफ केलं ना
मग त्यांनी साफ केलं. अजून एक बाथरूम आई आहे तिकडे बोलवते नंतर.
त्यामुळे
तिकडे सर्व हे केलं, बांधलं आणि ते तिथे राहायला गेले.
लावे आहेत, लावे, यांना लावे बोलतात.
मग इथून एवढं हे झालं.
तो काय ते आनंद होता.
नाही उद्या ओवसा आहे ना.
मग काय हा मग ती बरोबर वंशाची तयारी करताय.
ओय, पाय साहेब खाली कर.
खाली काय शेवाळ शेवाळ आहे, शेवाळ
राहू दे राहू दे राहू दे हो अहो राहू दे.
अगं पडल
नाही, खाली शेवाळ आहे, घसरशील वगैरे.
मग काय नाही काय नाही बरोबर.
काय नाही.
मी बघितलंच नाही, मी आता बघितलं.
हा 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 एवढंच भाग हा.
आता आता आम्ही नंतर करते बघितलं, मला माहितच नाही पडलं ते.
मुंबईची आहेत आमच्या बाजूची. हा तू सावकाश आहे बाई. उद्याची तयारी ये.
होय ही पानं लागणार ना उद्या पावसाला लागतील नाही.
हा तेच वय.
हा.
नाही
बरं
ऑटोमॅटिक.
नाही
आणि जा जा, काय नाही. हा
नाही
असती झाली.
होऊन गेलाय उगा सकाळी.
लागणार
हा.
अरे तुम्ही चालताना लाईट चालल्याच नाही.
नाही चाललं नाही
हॅलो, अगं गाडी चुकली. दीक्षा मम्मीला दे.
हा.
थांब हर्षद, नको बोल. पाऊस पण भरपूर आहे.
सेन्सरवाली लाईट लावली आहे सीडीला.
गाडी येईल.
अं, कुठला तो पिक्चर? ओम शांती ओम.
नाही जात आहे सांगा.
ओम शांती ओम.
शांती हो,
ओम शांती ओम. झुंबर झुंबर
हॅलो, अगं
ओम शांती हो.
कुठे गेली?
गाडी त्यांची सारखी चुकली.
ओके.
पाऊस पण भरपूर आहे इथे. काय डोक्यात फिरलाय तुझा, सकाळी येतील.
झुंबर बघा,
आता खोलीत कपडे ते तुझ्याकडे नाही पण इथे पण आहे ना.
हा.
इंटिरियर फुरसतमध्ये केलं आहे.
हा हा मग
हां, इंटिरियर फुरसतमध्ये केलं आहे,
नानी इकडे ये. हा मग साहजिकच आहे. केवढं बघा ना मस्त ओपन टेरेस आहे यांना.
मस्त केलं आहे. हां, अरे
हा तू कशाला काढला?
काय?
हो थांबा दादा नाही मी ऐ
इकडे इकडे टॅरेस दिलेत. हां, मी नाही जात आहे बाहेर.
या ना दोन्ही.
काय आम्ही एसी रूम आम्ही थंड थंड करतो, चांगलं पण म्हणजे बाहेर
तिकडे नाही, तिकडे नाही, हे बघ इकडे आरसा,
हा कोणाचा आहे?
ओम ओम ओमचा ओमचा
ओमचा. अच्छा लंबू मस्त त्याला ओपन
हे बघ आरसा.
मन नाही, मन मनी कशी घरची कामं करते ना, सारखं वरती खालती कशाला म्हणून तिकडे ठेवलं.
टेरेस. हा हम्म.
ते सगळं करत बसते, झाडू सगळं वगैरे,
ना ना ना,
ए ए ए ए आपल्या
जेवण ह्याला हे ते त्याला ते पाहुणचार वगैरे सगळं तिकडे.
तिकडे बाथरूम आहे.
झोप.
तू राहते इथे?
राहा ना.
राहा इथे, राहा तू, आम्ही जातो घरी.
मी सोडतो उद्या, मी सोडतो तुला उद्या.
कशाला?
तू काकी बरोबर राहा.
राहा ना.
आता वरती पण एक आहे.
मदरची इथं सुकवाना
आणि थांब
ए, पा- पाणी आहे, थांब ना,
सुकवायचं.
शुभू.
पडणार गाडी पडणार पाणी सगळं.
नानी नानी बघ, हे बघ इकडे, हे बघ, हे बघ, दाखवते बघ, हे बघ गाडी दिसते.
हा, पकड. गाडी ते गाडी
पण एवढंच माझी माणसं कोण नाही.
कोण
हम्म.
माणसं एकदा ही
हा व्ह्यू बघा,
म्हणजे पाव मेन म्हणजे
आली ही आता लांबडी वहिनी आता लवकर
हा मुंबई गोवा हायवे आहे.
पूर्ण येत बसते ना ते फक्त माणसं.
जात,
मुंबई गोवा
हम्म.
बाकी कोण नाही.
हायवेला लागूनच आहे सगळे आमराई आहे.
तिथपर्यंत तिथपर्यंत तिकडे ती तिथपर्यंत आहे वरपर्यंत. हळूहळू जाऊ नको.
नानी शुभू,
ए बाई बाई,
काय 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 पकडत नाही का?
टॉवर बाजूलाच आहेत, नेटवर्कचा काय इश्यूच नाही.
टेन्शनच नाही नेटवर्कचं.
हा कोणाला?
हा, ओमच्या रूमला पण आहे ना.
ओमच्या रूमला पण असंच बाहेर आहे.
हा
हा, ओपन टेरेस आहे.
हे दरवाजे असे लॉक काय काय
हम्म. ए चला चला. ए तिला तिला असं पाठवू नको, तिला ते जाईल खाली घालून.
हे दादा आहेत. या सावकाश. हा काय
येस.
या वहिनींच्या आई आहेत. पूर्ण व्ह्यू आहे हॉलचा. होय
लागलीच नाही ना. हम्म, लाव ना.
हो, चला चला.
चला चला, तो तो बोंबल बोंब.
बॉम्बेला
हा
आमची बघा जरा.
नाही राहू दे, खाली खाली जाऊ आता. काय आता उतरण वाटणार नाही, चढताना धाप लागते.
आमचं भजन बघा.
तिला बाय करा.
नंतर नाही गाडी.
चला वहिनी.
या पुन्हा कधीतरी मे
होय.
येऊ येऊ.
महिन्यात नाही या. गाडीतनं बाबा खाली.
पाऊस थांब.
पाऊस आहे, मामाच्या गाडीतून जा.
थांब, हळू दे.
पाऊस आहे.
चप्पल घाला.
तिला उचल
बाय बाय बाय.
खाते.
सावकाश सावकाश जा.
रिक्षात घालूया ना.
हम्म, चालेल. चला वहिनी, चला आई, चला.
चला वहिनी, चला आई.
हे असती चालणार आहे. हे कसली झाड आहे?
तुला काय माहिती कसलं आहे. चला दादा सोडतायत आपल्याला खाली.
पाऊस अरे तुम्ही मी येतो वरती का आम्ही
काय
चालेल, तुम्ही जा.
वाजवा.
पाऊस पडतो ना, चालू.
गुरुमाऊलीला आलो होत हॉटेलला घरून. सगळे बसले तिकडे,
बाबा, हे बूट नाही घालणार.
आम्ही घालतो.
ए, शुभू, शुभू, ए, शुभू.
अशी शिटी मारतात.
दादा आहे तिकडे, पूजा चालली आहे.
बाबा इथे हा मला द्या ना.
हा ना, थांब ना.
कोणाचे फोटो काढते?
ते चार्जिंग चार्जिंग झोन, इलेक्ट्रिक गाड्यांसाठी चार्जिंग झोन केला आहे.
ह्याचा चांदीचं
गुरुमाऊली हॉटेलमध्ये ही पण सोय आहे. तुम्ही कोणी येणार असाल नक्की या, व्हिजिट करा.
ते बघ. हाय
हे लॉज आहेत, रूम्स आहेत तिकडे, राहण्याची सोय पण होईल आणि जेवणा खाण्याची सोय पण होते.
हाय. बाप्पा माझा फोटो काढ ना. ओ ओ पप्पा
इलेक्ट्रिक व्हेकल असेल तर तुमचं
मम्मी
व्हेकल चार्जसुद्धा होतं. नक्की व्हिजिट करा हॉटेल गुरुमाऊली लॉजिंग.
पप्पा ते बघ लंबला. I him
Ice cream ice cream खाते, आईस्क्रीम
I
बोलया तुम्हाला पाहिजे नाही? <laughs>
M मी खाईल ना.
काय अरे परत कधी भेटणार भेटणार एवढे अकरा वर्षांचा आता कोण कोण येतो मध्ये मध्ये.
बाय बाय,
बाय बाय, त्यांना पण दे.
चला बाय बाय Bye bye
चला बाय बाय Arnav.
चला बाय, चल बाबू.
दीदी.
हा चल ये जा मग.
चला, thank you.
हम्म.
Tata Tata Tata. ते बंद केलं.